नमस्कार, आपण पाहत आहात लाईव्ह मराठीच्या आतल्या गोटातली बातमी. खरं म्हणजे आतल्या गोटातली बातमी आम्ही स्टुडिओमध्ये बसून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, परंतु ज्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये सध्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याच्यामुळं कोणत्या क्षणाला काय घडेल याचा अंदाज कुणालाही बांधता येत नाही. त्याच्यामुळं ज्या त्या दिवस जी ती बातमी तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी आहे. ओव्हरऑल आतल्या गोटातल्या बातमीच्या बाबत आपण तेवीस तारखेला सांगितलं होतं की तिसऱ्या आघाडीचे संकेत कोल्हापूरमध्ये मिळत आहेत आणि त्याच वेळेस आपण सांगितलं होतं की आप म्हणजे आम आदमी पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी हे तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून एकत्रित येणार हे आपण तेवीस तारखेला सांगितलं होतं. आज सव्वीस तारीख आणि आज सव्वीस तारखेला संध्याकाळी आम आदमी पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या अधिकृतरित्या तिसऱ्या आघाडीची घोषणा होणार आहे. आता या सगळ्या गोष्टी चालत असताना आजची आतली बातमी काय आहे आत्ताच्या घडीची, तर आजची आत्ताच्या घडीची आतली बातमी अशी आहे की या तिसऱ्या आघाडीचे दरवाजे आता राष्ट्रवादी Congres शरद पवार गटानं आता उघडायला सुरुवात केलेली आहे. तिसऱ्या आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा सामील होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या अनुषंगानं थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादीचे जे प्रमुख आहेत व्ही बी पाटील हे स्वतः आम आदमी पक्षाचे प्रमुख नेते आणि त्याच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी यांच्याबरोबर बसून प्राथमिक स्तरावरती चर्चा करणार आहे आणि त्या चर्चा जर सफल झाल्या तर याची अधिकृत रीतीनं घोषणा उद्या सत्तावीस डिसेंबरमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे ह्या आतल्या गोटात नेमकं काय चाललंय, किमान तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून याच्यावरती आणखी चांगल्या रीतीनं प्रकाश झोत टाकण्यासाठी माझे सहकारी संदीपजी आहेत. संदीपजी, काय सांगाल?
सर, आपण कालच तिसऱ्या आघाडीचे संकेत मिळत आहेत आणि ती तिसरी आघाडी होणार असं आपल्याला समजलं होतं आणि त्याचं आता कुठेतरी ते पावलं पडताना दिसत आहेत, जेणेकरून आपण आपल्या ज्या बातमीचा जो इम्पॅक्ट आहे बऱ्यापैकी तो खरी ठरलेली बातमी की तिसऱ्या आघाडीचा पर्याय कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकी निवडणुकीनिमित्ताने मतदारासमोर उभा राहतो आहे. आता आत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून तिसऱ्या आघाडीच्या संदर्भात मी जसं काल म्हटलं होतं की त्यांची ताकद एवढी नाही आणि ग्राउंड लेवलला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार प पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी पक्ष असेल, यांची स्वतःची ताकद मर्यादित आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागामध्ये प्रत्येक पक्षाची ताकद वेगवेगळी आहे आणि ते वास्तव आहे, ते नाकारून चालणार नाही. त्या त्या अनुषंगाने ह्या तिसऱ्या आघाडीमध्ये ह्या जागांची चाचपणी करण्यासाठी त्यांना समविचारी किंवा इतर घटक पक्षांची आवश्यकता होती आणि कॉ महाविकास आघाडीकडून ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी Congres असेल किंवा आम आदमी पक्ष असेल, जागा वाटपामध्ये कुठं त्यांच्यावर अन्याय झाल्याची भूमिका त्यांना जाणवते सातत्यानं आणि त्यांना जागा वा ज्या समाधानकारक जागा न मिळाल्यामुळे सुरुवातीला आम आदमी पक्ष बाहेर पडला आणि त्यापाठोपाठ राष्ट्रवादी प शरदचंद्र पवार पक्ष बाहेर पडतोय आणि तिसऱ्या आघाडीच्या ज्या ह्या माध्यमातून कुठेतरी सक्षम असं पर्यायी पॅनल, पर्यायी आघाडी हे उभं करू पाहत आहेत आणि हे समीकरण निश्चितपणाने जुळलं असं वाटतं, कारण का हे ते म्हणजे ती समदुःखी आहे ती असं म्हणता येईल की आपण Congres पक्षाकडून म्हणजे वंचितने सुद्धा काय वर दिवसापूर्वी मागणी केली तेव्हा तेव्हा जेव्हा महाराष्ट्र लेवलला तेव्हा Congres पक्षाकडून सातत्याने त्यांनाही तेव्हा तसं केलं. त्यामुळे काँग्रेसविषयी कुठेतरी नाराजी आणि रागही म्हणता येईल की कॉ kolhapur जिल्ह्यातल्या वरिष्ठ नेत्या नेते जे आहेत काँग्रेसचे, तर यांनी ह्या पक्षांना कुठेतरी गृहीत धरले आणि त्यांना जागा दिली नाही, याचा राग कुठेतरी या मनात आहे. आणि त्यामुळे या तिसऱ्या आघाडीमध्ये ही सक्षमपणे जर उभा केली पर्याय तर याचा मुद्दा असा आहे की ह्या ह्या पॅनल या संपूर्ण नगरपालिकेच्यामध्ये जे जे दुरंगी लढत आहे ते तिरंगी लढत होताना दिसेल आपल्याला.
तर एकंदरीतच आज दुपारी वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पक्षाची संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्याच्यामध्ये अधिकृत रीतीनं आता तिसऱ्या आघाडीची ते घोषणा करणार आहेत. कदाचित उद्या देखील एक पत्रकार परिषद होऊ शकते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडी, त्याच पद्धतीनं आम आदमी पक्षाचे नेते आणि तसंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेतेसुद्धा एकाच मंचावरती दिसतील आणि तिसऱ्या आघाडीच्या बाबतीमध्ये आपण आणखी एक पाऊल पुढं टाकले हे सांगतील. आणि आतल्या गोटातली हीच बातमी आहे की आज थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आम आदमी पक्षाची बैठक होणार आहे. त्यासाठी या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवून आहोतच, पण आणखी एक जी आतल्या गोटातली बातमी आहे ती सुद्धा तुमच्याकडे पोहोचवणार आहोत. बरं, त्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.